मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय हे भ्रष्टाचाराचे एक प्रचंड असे मोठे कुरण बनलंय, हे आता वेगळे सांगण्याची गरज राहिली नाही. कारण या रुग्णालयात चालणारे विविध प्रकारचे भ्रष्टाचार आता सूर्यप्रकाशा इतके स्पष्टपणे समोर आलेत. या भ्रष्टाचारांवर कारवाई करण्याऐवजी वरिष्ठ अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचं आता स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हा रुग्णालयात होणाऱ्या विविध प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या गाथांमध्ये वीजतंत्री एस एल अंभोरे यांनीही आपल्या भ्रष्टाचाराची गाथा लिहिली आहे. अंभोरे नामक या मस्तवाल, मुजोर आणि बदमाश अधिकाऱ्याची भ्रष्टाचारासोबतच अनेक प्रकारची कृष्णकृत्यही दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज उघड करत राहणार आहे. एस एल अंभोरे यांचं पद जिल्हा सामान्य रुग्णालयात वीजतंत्री हे आहे.
अंभोरे यांना वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्ती देताच येत नाही, परंतु वरिष्ठांनी साटेलोटे करून अंभोरे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या कामात प्रचंड असा हस्तक्षेप करतात. कधी कधी तर ते वरिष्ठांशी हातमिळवणी करून थेट या पदाचा पदभार घेतात. अंभोरे यांना साथ देणारे जिल्हा रुग्णालयात बरेच जण आहेत. वैद्यकीय अधिकारी वाघ यांनी जिल्हा शल्यचिकित्सकांकडे केलेल्या तक्रारीत अंभोरे यांच्या बनवाबनवीचा पाढाच वाचलाय. वाघ यांच्या म्हणण्यानुसार अंभोरे हे अवैध पद्धतीने बिले काढण्याचं काम करतायत. त्यातून मोठा भ्रष्टाचार अंभोरे करतायत. जेव्हा एखादा वैद्यकीय अधिकारी अंभोरे यांचं म्हणणं ऐकत नाही तेव्हा अंभोरे संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्याला धमकावणं, त्याच्या कामात हस्तक्षेप करणं, खोट्या सह्या मारून बिले मंजूर करण्याचे प्रताप करतात. अंभोरे हे सर्व प्रताप अनेक महिन्यांपासून करत आहेत. या माध्यमातून त्यांनी लाखो रुपयांची अवैध बिले आजवर काढली आहेत. वाघ यांनी अंभोरे यांची अनेक कृष्णकृत्ये जिल्हा शल्यचिकित्सकांसमोर उघड केली आहेत. वाघ यांचं म्हणणं आहे की अंभोरे हे स्वतः सुट्टीवर असताना देखील जिल्हा रुग्णालयात येऊन बेकायदेशीररित्या बिले काढत आहेत. शिवाय त्यांनी वाघ यांच्या कार्यकाळात त्यांचे लॉकर देखील तोडले आणि बिलांमध्ये घोळ केला. या संपूर्ण प्रकरणात धक्कादायक बाब म्हणजे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून जिल्हा रुग्णालयात कोणीही येवो, परंतु अंभोरे यांची दादागिरी आणि अंभोरे यांचा भ्रष्टाचार हा अविरतपणे सुरूच राहतो. जिल्हा शल्यचिकित्सक पदावर डॉक्टर तडस असताना अंभोरे यांच्या कार्यपद्धतीत काहीही फरक पडला नाही. डॉक्टर तडस असो किंवा अजून कोणीही, एकतर अंभोरे यांच्या कृष्णकृत्यांकडे दुर्लक्ष करत आहेत किंवा ते अंभोरे यांच्या बनवाबनवीमध्ये सहभागी आहेत, असं अत्यंत खेदानं म्हणावं लागतं. कारण कोणीही अधिकारी येवो, अंभोरे यांच्या भ्रष्टाचाराचा खेळ दिवस रात्र सुरूच असतो. अंभोरे यांच्या संदर्भात जिल्हा रुग्णालयात अनेक प्रकारच्या चर्चा असतात. काही महिन्यांपूर्वी जिल्हा रुग्णालयातील एका वैद्यकीय अधिकाऱ्याचा संशयास्पद मृत्यू झाला होता. यानंतर तरी जिल्हा रुग्णालयाचे कामकाज सुधारणं गरजेचं होतं. तसेच अंभोरे यांच्यासारख्या मस्तवाल, मुजोर आणि षडयंत्री अधिकाऱ्यावर कारवाई होणं गरजेचं होतं. परंतु तसं न होता अशा कुटील कारस्थानी अधिकाऱ्यांना संरक्षण मिळत असल्या कारणानं ते आणखीनच मस्तवाल होत चाललेत. आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या या भ्रष्टाचाराची तात्काळ दखल घेऊन या संदर्भात ठोस उपाययोजना करावी. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनकडे अंभोरे यांच्या भ्रष्टाचाराचे सज्जड पुरावे असून जोपर्यंत अशा कटक कारस्थानानी अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या विरोधात सातत्यानं आवाज उठवत राहणारच. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.